हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. गणपती बाप्पाला दुर्वा का वाहिल्या जातात हे माहीत असायलाच हवं. श्री गणेशाचा उत्सव हा भक्तीचा उत्सव असतो. या उत्सवात सर्वजण देहभान विसरून जातात. दहा दिवस आपल्या लाडक्या बाप्पाची मनोभावे पूजा करतात. त्याला मोदकाचा नैवेद्य व दुर्वा चढवतात, आरती करतात आणि भक्तीत तल्लीन होतात. पण बाप्पाला दुर्वा का चढवल्या जातात हे माहीत आहे का? गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला आहे, त्यामुळे उत्सवाची लगबग सुरू झाली आहे. यंदा गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टला आहे, त्यामुळे सर्वजण गणेशाची आतुरतेने वाट पाहत आहेत. तब्बल दहा दिवस चालणाऱ्या या सोहळ्यात संपूर्ण देश भक्तिरसात डुंबलेला असतो. गणेशाला मोदक देण्यापासून ते दुर्वा वाहण्यापर्यंत काम प्रत्येकजण भक्तिभावाने करत असतो. पण बाप्पाला दुर्वाच का वाहतात माहीत आहे का? धार्मिक मान्यतेनुसार दुर्वा पूजेत अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. दुर्वाशिवाय गणेशाची पूजा अर्धवट मानली जाते. दुर्वा चढवल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. त्यामुळे बाप्पाला दुर्वा का चढवल्या जातात याची माहिती जाणून घेऊया. बाप्पाला विघ्नहर्ता म्हटलं जातं. बाप्पाला दुर्वा चढवल्याने सर्व प्रकारची विघ्ने दूर होतात असंही सांगितलं जातं. तसेच प्रत्येक कार्य सिद्धीस जातं असंही सांगितलं जातं. दुर्वांना पवित्र आणि शुद्ध मानलं जातं, म्हणूनच बाप्पाला दुर्वा वाहिल्या जातात असं सांगितलं जातं. बाप्पाला दुर्वा चढविल्याने घरात सुख समृद्धी येते. भगवान गणेशाला खुश करण्यासाठी आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी दुर्वा वाहिल्या जातात. दुर्वा या गणेशाच्या सन्मानाचं प्रतीक मानलं जातं. तसेच त्यांच्या प्रतीची श्रद्धा आणि भक्तीही दर्शविते. त्यामुळे गणपती पूजेत गणेशाला दुर्वा अर्पण केल्या जातात. मान्यतेनुसार गणेशाला दुर्वा चढवल्याने संकट दूर होतं, सर्व कार्य सिद्धीस जातं. तसेच कोणत्याही शुभ कार्यापूर्वी दुर्वा घराच्या मुख्य प्रवेशद्वारात लावल्यास सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरातील चारही दिशांना दुर्वा फिरवल्यास घरातील नकारात्मकता दूर जाते असंही सांगितलं जातं. याची एक पौराणिक कथाही आहे. या कथेनुसार प्राचीन काळात अनलासूर नावाचा एक दैत्य होता. त्याच्या दहशतीने आणि अत्याचाराने ऋषीमुनी, देवांसह मनुष्यप्राणीही वैतागले होते. हा दैत्य सर्वांना जिवंत गिळायचा, त्यामुळे सर्वच हादरून गेले होते. सर्वत्र हाहाकार माजला होता. तेव्हा सर्व देव एकत्र आले. ते भगवान शंकरांना भेटले. त्यांनी या दैत्याच्या अत्याचाराचा पाढाच भोलेनाथापुढे मांडला आणि त्या दैत्याचा खात्मा करण्याची विनंती केली. त्यानंतर अनलासुराचा नाश केवळ गणेश करेल असं शंकरांनी सांगितले. त्यानंतर सर्व देवांनी मिळून गणेशाची प्रार्थना केली. तेव्हा विघ्नहर्ता गणेश अनलासुराकडे गेले आणि त्यांनी या दैत्याला गिळून टाकले. श्री गणेशांनी राक्षसाला गिळले, पण गिळल्यानंतर त्यांच्या पोटात दाह निर्माण झाला. तेव्हा काश्यप ऋषींनी त्यांना एकवीस दुर्वा खायला दिल्या. त्यामुळे पोटातील दाह शांत झाला. तेव्हापासून गणेशाला दुर्वा वाहण्याची परंपरा सुरू झाली. या दुर्वांमुळे श्री गणेश प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. दुर्वांचा उपयोग शरीराचा दाह, उष्णता कमी होण्यासाठी होतो असं आपण ऐकलं आहे. पण दुर्वांचा फक्त तेवढाच उपयोग नाही. दुर्वा आरोग्यासाठी अतिशय गुणकारी असून त्वचाविकारांपासून ते पचनसंस्थेतील दोष कमी करण्यापर्यंत अनेक आजारांवर दुर्वाचा रस घेण्याचा सल्ला तज्ज्ञ देतात. ज्या व्यक्तींना सतत उष्णतेचा त्रास होतो अशा व्यक्तींसाठी दुर्वा वरदान ठरतात. दुर्वा या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. अनेक वेळा अन्न खाण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे शरीरामध्ये विषारी पदार्थ तसेच राहतात. शरीरातून विषारी पदार्थ काढण्यासाठी डिटॉक्स वॉटर अथवा अन्य गोष्टीचा उपयोग केला जातो. यासाठी तुम्ही दुर्वाचाही उपयोग करू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Since you asked me.